इयत्ता नववी आणि आपला आजचा विषय आहे इतिहास. आपण इतिहासामध्ये अभ्यासणार आहोत शैक्षणिक वाटचाल भाग 1. स्वातंत्र्योत्तर भारत कालखंड इसवी सन 1961 ते 2000 या कालखंडात भारतीय शिक्षण व्यवस्था कशी होती ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, शैक्षणिक वाटचाल हा पाठ आता आपण पाहणार आहोत. या पाठामध्ये भारतीय शिक्षण व्यवस्थेतील मुख्य टप्पे आणि त्यांच्या योजना यांचा थोडक्यात आढावा आपल्याला घ्यायचा आहे. आजच्या पाठामध्ये आपण प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि आयोगाचे कामकाज व स्वातंत्र्योत्तर कालखंडातील शिक्षण याचा आढावा आपण भाग 1 मध्ये घेणार आहोत. चला तर मग आपल्या आजच्या भागाची सुरुवात करूया. भारतीय शिक्षण व्यवस्थेतील मुख्य टप्पे कोणते ते पहा आणि त्यावरच्या योजना आपण जाणून घेणार आहोत. प्राथमिक, माध्यमिक, उच्च शिक्षण यांचा विचार यात केलेला आहे आणि याच्याच जोडीला भारतातील काही प्रातिनिधिक क्षेत्रातील संशोधन संस्थांचा आढावा घेतला आहे आणि त्यावरून आपणास देशभरातील शिक्षण व्यवस्थेची कल्पना येऊ शकेल. 1960 पासून शिक्षणातील बदल. 1960 ते 1990 हा दुसरा टप्पा आणि 2018 हा आता आधुनिक कालखंडाचा टप्पा. तर स्वातंत्र्योत्तर कालखंडानंतर म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या भारतातील शैक्षणिक बदलांची आणि त्याच्या झालेल्या संशोधनांची माहिती आपण या पाठात करून घेणार आहोत. प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि उच्च शिक्षण म्हणजे हा जो टप्पा आहे हा टप्पा म्हणजे याच्या जोडीला भारतातील काही प्रातिनिधिक क्षेत्रातील संशोधन संस्थांचा आढावा घेतला आहे. भारतातील शिक्षणाचा प्रश्न किती जटिल आहे आणि याची प्रचिती आपणा स्वतंत्र भारतातील पहिल्या म्हणजे इसवी सन 1951च्या जनगणनेत आली. पहिल्या जनगणनेत साक्षरता प्रमाण हे 17% होते आणि मग ते पुढील प्रमाणे वाढत गेले होते.
17% होते म्हणजे काय, तर देशाची जी लोकसंख्या आहे, म्हणजे उदाहरणार्थ देशाची लोकसंख्या जर आपण 100 घेतली तर त्या 100 पैकी म्हणजे 100तील फक्त किती, तर फक्त 17 लोक हे साक्षर होते आणि 17 लोकांना लिहिता वाचता येत होते. याचाच अर्थ 1951च्या जनगणनेत म्हणजे पहिल्या जनगणनेत साक्षरता प्रमाण हे किती होते? 17% होते. पहिल्या जनगणनेनंतर भारतातील साक्षरतेचे प्रमाण जे आहे ते जनगणनेप्रमाणे कसे वाढले ते आपल्या लक्षात येईल. पहा, तर 1971 मध्ये ते 34% इथपर्यंत प्रमाण वाढले होते. त्यानंतर 1981 मध्ये 43%, 1991 मध्ये 52% आणि 2001 मध्ये 64% हे प्रमाण वाढत गेले होते. हे प्रमाण जे वाढलेले आपल्याला दिसते, हे प्रमाण वाढवणे हे भारत सरकार पुढचे मोठे आव्हान होते आणि या आव्हानाचा सामना करण्यासाठी सरकारने अनेक उपाययोजना केल्या होत्या. मग कोणत्या उपाययोजना केल्या होत्या त्या आपल्याला अभ्यासायच्या आहेत. प्राथमिक शिक्षण. प्राथमिक शिक्षण म्हणजे 6 ते 14 वयोगटातील विद्यार्थ्यांना दिले जाणारे शिक्षण. आणि प्राथमिक शिक्षण म्हणजे मूलभूत शिक्षण किंवा पायाभूत शिक्षण जे आहे हे 6 ते 14 वयोगटातील सर्व विद्यार्थ्यांना मिळालेच पाहिजे, सर्व बालके शिकलीच पाहिजे असे सरकारचे धोरण होते. आणि त्या अनुषंगाने सर्व बालकांना प्राथमिक शिक्षण हे कंपल्सरी करण्यात आले होते. इयत्ता पहिली ते 8वी पर्यंतचे शिक्षण हे दिले गेले. यामध्ये म्हणजे हे जे शिक्षण आहे इयत्ता पहिली ते 8वी पर्यंतचे शिक्षण म्हणजे प्राथमिक शिक्षण होय. 1988 मध्ये केंद्र सरकारने प्राथमिक शिक्षणाचा प्रसार व शैक्षणिक दर्जांमध्ये सुधारणा करण्यासाठी खडू फळा योजना सुरू केली. ही योजना ऑपरेशन ब्लॅकबोर्ड या नावाने ओळखली जाते.
ऑपरेशन ब्लॅकबोर्ड या योजनेअंतर्गत शाळांचा दर्जा सुधारणे, किमान शैक्षणिक गरजांची पूर्तता करणे, स्वच्छतागृह उपलब्ध करून देणे आणि शाळेसाठी नकाशा, प्रयोगशाळा साहित्य, क्रीडा साहित्य म्हणजे खेळाचं साहित्य तसेच छोटेसे ग्रंथालय उपलब्ध करून देणे हा या योजनेचा भाग होता. खडूफळा योजना म्हणजे ऑपरेशन ब्लॅकबोर्ड या योजनेअंतर्गत कोणकोणत्या योजना होत्या पहा, तर त्यामध्ये शाळांचा दर्जा सुधारणे, किमान शैक्षणिक गरजांची पूर्तता करणे, सुयोग्य अशा 2 वर्गखोल्या शाळांना उपलब्ध होणे, शाळेला एक स्वच्छतागृह असणे आणि शाळेमध्ये 2 शिक्षकांपैकी एक स्त्री शिक्षिका असणे, तसेच शाळेत फळा, नकाशा, प्रयोगशाळा, साहित्य किंवा छोटेसे ग्रंथालय, मैदान, क्रीडा साहित्य यासाठी सरकारने शाळांना निधी उपलब्ध करून दिला. त्याचप्रमाणे या योजनेमुळे प्राथमिक शिक्षण व्यवस्था गतिमान होण्यास मदत झाली. 1994 मध्ये या योजनेचा विस्तार करून 100 पेक्षा अधिक विद्यार्थी संख्या असणाऱ्या शाळांमध्ये एक जादा वर्ग खोली व एका जादा शिक्षकाच्या नेमणुकीची तरतूद करण्यात आली. मुलींच्या शाळा, अनुसूचित जाती जमाती बहुल असणाऱ्या शाळा, ग्रामीण भाग यास प्राधान्य देण्यात आले. शिक्षक भरतीत 50% जागांवर स्त्रियांची नेमणूक करण्याचे बंधन राज्य सरकारवर घालण्यात आले. 1994 मध्ये प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणासाठी जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम म्हणजेच DPEP सुरू करण्यात आला आणि महाराष्ट्रासह 7 राज्यात हा उपक्रम सुरू झाला. यामध्ये प्राथमिक शाळेत मुलांची 100% उपस्थिती, विद्यार्थी गळती रोखणे, मुलींचे शिक्षण, दिव्यांगांसाठी शिक्षण, दिव्यांग म्हणजे अपंगांसाठीचे शिक्षण, प्राथमिक शिक्षणावर संशोधन व मूल्यमापन, पर्यायी शिक्षण, समाज जागृती या सर्व गोष्टींचा म्हणजे इत्यादी उपक्रमांचा यामध्ये समावेश होता.
विद्यार्थ्यांचे योग्य पोषण व्हावे म्हणून 1995 मध्ये मध्यान्ह भोजन योजना सुरू करण्यात आली. म्हणजे प्रत्येक मुलाला दुपारचं जेवण हे शाळेमध्ये देण्यात आलं आणि प्रत्येक मुलांना खिचडी वाटण्यात येत होती. तर मग हा जो उपक्रम आहे मध्यान्ह भोजन योजना, हा कशासाठी होता? तर विद्यार्थ्यांचं योग्य पोषण व्हावे यासाठी होता. केरळ हे राज्य 1991 मध्ये पूर्णतः साक्षर ठरले. महाराष्ट्र राज्य पूर्णतः साक्षर होण्यासाठी काय उपाययोजना करता येतील? महाराष्ट्र राज्य पूर्णतः साक्षर होण्यासाठी आपण कोणत्या उपाययोजना करणार आहोत? तर विविध शैक्षणिक धोरणे आहेत, विविध उपक्रम आहेत, विविध योजना आहेत, या सर्व गोष्टी आपण महाराष्ट्र राज्यामध्ये राबवल्या पाहिजे. म्हणजेच महाराष्ट्र राज्य हे पूर्णतः साक्षर होईल. विद्यार्थी मित्रांनो, बोर्डी आणि कोसबाड अशा ठिकाणी ताराबाई मोडक यांनी आपल्या शैक्षणिक कार्याला सुरुवात केली. ताराबाई मोडक या भारतातील पहिल्या बाल शिक्षण तज्ज्ञ. त्यांनी आदिवासी मुलांसाठी अंगणवाड्या सुरू केल्या. तसेच प्रत्यक्ष कृतीतून शिक्षण, तांत्रिक व्यावसायिक शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी त्यांनी खूप परिश्रम केले. त्याचबरोबर मुलं जर शाळेत येत नसतील तर शाळा मुलांपर्यंत पोहोचली पाहिजे या उद्देशाने त्यांनी कुरण शाळा निर्माण केली. कुरण शाळा म्हणजे काय? तर मुलं गाई चरायला कुरणात घेऊन जातात, ते शाळेमध्ये येत नाहीत. हे जेव्हा गोष्ट त्यांच्या लक्षात आली तेव्हा कुरणामध्ये मुलं गाई जेव्हा चरायला सोडलेल्या असतील तेव्हा मुलं तिथे बसलेली असतात, तर तिथेच त्यांना शिक्षण द्यायला त्यांनी सुरुवात केली होती. आणि या सर्व गोष्टींसाठी त्यांनी खूप खूप परिश्रम घेतले. अनुताई वाघ यांनी ठाणे जिल्ह्यातील कोसबाड येथे ओळखले जाते. अनुताई वाघ या आदिवासी समाजात काम करणाऱ्या शिक्षणतज्ञ होत्या. त्यांनी आदिवासींच्या शिक्षणासाठी पाळणाघरे, बालवाड्या, प्राथमिक शाळा, प्रौढ शिक्षण वर्ग, बालसेविका प्रशिक्षण महाविद्यालय इत्यादी शैक्षणिक संस्था सुरू केल्या आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, ज्या वेळेला भारत स्वतंत्र झाला आणि त्या भारत स्वतंत्र झाल्यावर आपले पहिले शिक्षण मंत्री होते मौलाना अबुल कलाम आझाद यांनी शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणण्याचे ठरवले. यासाठी विद्यापीठ शिक्षण आयोग त्यांनी नेमण्यात आला आणि या आयोग केली. त्यानुसार 1952-53 मध्ये मुदलियार आयोग नेमण्यात आला. हे आहेत लक्ष्मण स्वामी मुदलियार यांच्या अंतर्गत हा आयोग नेमण्यात आला. यावेळी भारतात 11वी आणि पुढची पदवीची 4 वर्षे किंवा 11-1-3 असा हा शिक्षणाचा आकृतीबंध होता. मुदलियार आयोगाने या संदर्भात केलेल्या शिफारशी होत्या त्या कोणत्या शिफारशी होत्या? तर माध्यमिक शिक्षण, अभ्यासक्रमाचे स्वरूप, शिक्षणाचे माध्यम आणि असे केल्या होत्या. या आयोगाने उच्च माध्यमिक वर्गाची संकल्पना मांडली होती आणि मग संपूर्ण देशभरात त्या व्यवस्थेची अंमलबजावणी करणे अवघड झाले आणि त्यामुळे हा आयोग मागे पडला. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे या संस्थेची स्थापना जी आहे ही स्थापना 1 जानेवारी 1966 करण्यात आली. म्हणजे SSC board आणि HSC board हे जे आहे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ हे महाराष्ट्र राज्यात त्याची स्थापना कुठे करण्यात आली तर पुणे येथे करण्यात आली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ जे आहे हे पुणे येथे जरी स्थापन झालं असलं तरी ते मुंबई, नाशिक, औरंगाबाद, अमरावती, नागपूर, लातूर, कोल्हापूर, रत्नागिरी अशा 9 विभागात 12वीच्या आणि 10वीच्या परीक्षा आयोजित केल्या जातात. म्हणजे संपूर्ण राज्यभर, महाराष्ट्र राज्यभर या परीक्षांचं आयोजन होत असतं. विद्यार्थी मित्रांनो, या मंडळामार्फत शिक्षण संक्रमण हे मासिक प्रकाशित केले जाते.
कोठारी आयोग 1964 मध्ये डॉक्टर DS Kothari यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग नेमण्यात आला. या आयोगाच्या कामकाजात JP Naik यांचे मोलाचे योगदान आहे. कोठारी आयोग जो आहे, या कोठारी आयोगाचं एक खूप छान वाक्य आहे. काय वाक्य आहे? तर भविष्यकाळात भारताचे भवितव्य हे वर्गखोल्यातून घडणार आहे. मग कोठारी आयोगाचा आकृतीबंध काय होता? तर कोठारी माध्यमिक 10, उच्च माध्यमिक 2 आणि 3, 10 2 3 असा आकृतीबंध कोठारी आयोगाने तयार केला होता आणि 1972 पासून ही व्यवस्था अंमलात आणली. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, 1972 पासून ही व्यवस्था अंमलात आणली, पण पुढे ती 1975 मधून सुरू झाली. पहिली दहावीची बॅच ही 1975 ला निघाली, ती अद्यापपर्यंत हा आकृतीबंध चालू आहे. म्हणजे कोठारी आयोगाचा जो आकृतीबंध आहे 10 2 3 तो आजपर्यंत सुरू आहे. कोठारी आयोगाने केलेल्या शिफारशी पाहूया आपण. एक म्हणजे कोठारी आयोगाने शिक्षणाची एकच राष्ट्रीय पद्धत असावी असे नमूद केले. तसेच मातृभाषा, हिंदी व इंग्रजी भाषांचा शिक्षणात समावेश करावा अशीही शिफारस केली. म्हणजे त्रिभाषा सूत्रीकरण आणलं. विद्यार्थ्याची मातृभाषा आणि विद्यार्थ्याने मातृभाषेतूनच शिक्षण घ्यावं, म्हणजे शिक्षणाचं माध्यमाची भाषा ही मातृभाषाच असावी ही शिफारस केली. त्याचबरोबर त्याला शिकताना इंग्रजी भाषा आली पाहिजे, कारण ती संपर्काची भाषा आहे, म्हणून इंग्रजी भाषेचं ज्ञान असावं. आणि राज्याची भाषा हिंदी मानली गेली आणि म्हणून हिंदी ही भाषा ही विद्यार्थ्यांना येणं आवश्यक होतं. या दृष्टीने मातृभाषा, हिंदी व इंग्रजी या तीन भाषांचा शिक्षणात समावेश करावा असे नियोजन करण्यात शिक्षण तळापर्यंत झिरपण्यासाठी निरंतर शिक्षण, प्रौढ शिक्षण, पत्राद्वारे शिक्षण आणि मुक्त विद्यापीठ असे विविध उपक्रम हे या आयोगाने सुचवले. अनुसूचित जाती जमातींसारख्या उपेक्षित घटकांस प्राधान्य खर्चावरील तरतुदी वाढवणे अशा शिफारशी कोठारी आयोगाने केल्या.
1972 मध्ये हा आराखडा जो केला होता कोणता, तर 10 म्हणजे 10वी पर्यंतचं शिक्षण, त्यानंतर उच्च माध्यमिक शिक्षण 2 वर्षाचं आणि 3 वर्षाचं विद्यापीठीय शिक्षण. तर हा जो शैक्षणिक आराखडा आहे किंवा ही जी शैक्षणिक रचना आहे, ही शैक्षणिक रचना 1972 मध्ये स्वीकारली गेली होती आणि महाराष्ट्र राज्याने 10-2-3 ही शैक्षणिक रचना जी स्वीकारली त्याची पहिली शालांत परीक्षा जी झाली होती, ही पहिली शालांत परीक्षा 1975 मध्ये झाली. म्हणजे बालमित्रांनो, तुम्ही लक्षात घ्या की 10वीची पहिली परीक्षा जी आहे शालांत परीक्षा ही 1975 पासून सुरू झाली होती आणि 1975 पासून सुरू झालेली ही जी परीक्षा आहे ही आत्ता 2020 पर्यंत चालू आहे आणि महाराष्ट्र राज्याने ती 1972 मध्ये स्वीकारून त्यातनं पहिली बॅच निघाली होती 1975 मध्ये. मग या अगोदर काय होतं, तर 11वी होती, जुनी मॅट्रिक होती, हो की नाही. मग जुनी मॅट्रिक ही परीक्षा 74चं वर्ष शेवटचं होतं आणि 75 मध्ये जी मुलं परीक्षेला बसली ती 10वी झाली होती. आता बघा पुन्हा नवा आराखडा येत आहे 2020 नंतर, है ना. तुम्ही आता ऐकलंच असेल की आता नवी शैक्षणिक रचना बदलत आहे. म्हणजे 1975 पासून सुरू झालेली ती आता 2020 नंतर शैक्षणिक रचना बदलत आहे. तर आता जो नवीन येणारा आराखडा आहे तो कसा आहे, तर 5-3-3-4 चा आराखडा राहणार आहे. म्हणजे आता जो 10-2-3 आहे त्याच्याऐवजी कसं राहणार आहे, 5-3-3-4. मग या 5 मध्ये काय आहे, तर 3 वर्ष बालवाडीची स्वीकारली गेलेली आहेत. आता तुम्हाला काही वर्षांनी हा आराखडा दिसून येणार आहे. तुमची जी बॅच आहे ती 10-2-3 मध्ये आहे आता, हो ना. चला आता पुढे पाहूया. कोठारी आयोगाने सांगितलेली शिक्षणाची उद्दिष्ट कोणती होती, तर ही शिक्षणाची उद्दिष्ट आहेत. एक म्हणजे शिक्षणाचे आधुनिकीकरण करणे, 2 सामाजिक व राष्ट्रीय एकात्मता जोपासणे, 3 सामाजिक नैतिक आध्यात्मिक मूल्यांची जोपासना करणे, 4 शिक्षण व उत्पादकता आणि 5 लोकशाहीचे संरक्षण व संवर्धन करणे. ही कोठारी आयोगाने सांगितलेली शिक्षणाची उद्दिष्टे होय. स्वातंत्र्योत्तर कालखंडातील शिक्षण.
भारत स्वतंत्र झाल्यावर 1948 मध्ये केंद्र सरकारने डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली विद्यापीठ शिक्षण आयोगाची नियुक्ती केली आणि या आयोगाकडे आर्थिक अनुदान, विद्यापीठांचा दर्जा व समन्वय ही कामे देण्यात आली. कार्यपद्धती. आयोगाने पंचवार्षिक पद्धती स्वीकारली. विद्यापीठांना अनुदान मंजूर करून वाटप करण्याचे कार्य सरकारच्या वतीने करण्यास सुरुवात केली. विद्यापीठीय शिक्षण नियोजन, अभ्यासक्रमात सुसूत्रता, शिक्षणाद्वारे राष्ट्रीय गरजांना प्राधान्य, उच्च शिक्षणाच्या विविध योजनांची आखणी व अंमलबजावणी या गोष्टी आयोग करत आहे. आयोगाने विद्यापीठ विकास परिषदा स्थापने, पदव्युत्तर अध्यापनासाठी प्रगत अध्यापन केंद्रे म्हणजे BA स्थापन करणे यात मोलाचे कार्य केले. भारतात दूरदर्शनचे आगमन झाल्यावर कंट्रीवाईड क्लासरूम या कार्यक्रमाचे आयोगाच्या वतीने दूरदर्शनवरून प्रसारण करण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शैक्षणिक वाटचाल भाग 1 मध्ये प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि उच्च शिक्षण याबाबत माहिती समजून घेतली आहे. पुढील भाग जो आपला असणार आहे भाग 2, यामध्ये NCERT, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1986, उपग्रह वापर आणि मुक्त विद्यापीठ याबाबत माहिती समजून घेणार आहोत. तर शैक्षणिक वाटचाल भाग 2 पाहायला विसरू नका. भाग 2 नंतर येणार आहे भाग 3, यामध्ये संशोधन संस्था, विज्ञान, अभियांत्रिकी भाग 3 मध्ये पाहणार आहोत. तर शैक्षणिक वाटचाल भाग 3 जरूर पहा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
माझे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही Asmi.smarteducationला सबस्क्राईब करा आणि सर्वात आधी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. क्लिक करा.